Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी बुलढाणा जिल्ह्यात प्रकल्पग्रस्त शेतकऱ्याने पूर्णा नदीत उडी घेऊन केली आत्महत्या. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील जिगाव प्रकल्पामध्ये गेलेल्या शेतीचा मोबदला मिळण्यासाठी 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी करण्यात आलेल्या आंदोलनामध्ये एका शेतकऱ्याने पूर्णा नदीपात्रात जलसमाधी घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना जिगाव डॅम येथे उघडकीस आली आहे. जिगाव प्रकल्पाचे काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. जिगाव प्रकल्पामध्ये हजारो शेतकऱ्यांच्या शेती धरणात गेलेली असून अद्यापपर्यंत अनेक शेतकऱ्यांना त्याचा मोबदला शासनाकडून मिळालेला नाही. शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभागाला या अगोदर मोबदला न मिळाल्यास जलसमाधी आंदोलन करण्याचा निवेदनाद्वारे इशारा दिला होता. दरम्यान जिगाव प्रकल्पामध्ये गेलेल्या शेतीचा मोबदला मिळावा यासाठी जळगाव जामोद तालुक्यातील गौलखेड येथील शेतकऱ्यांनी जिगाव प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या आडोळ गावाजवळ पूर्णा नदी पात्राजवळ जलसमाधी आंदोलन केले होते. दरम्यान आंदोलनामध्ये गौलखेड येथील शेतकरी विनोद पवार यांनी पूर्णा नदीमध्ये उडी घेऊन जलसमाधी घेतली. यावेळी आंदोलक आणि प्रशासनाची एकच तारंबळ उडाली होती. आंदोलक विनोद पवार काही वेळातच नदीपात्रात बुडून बेपत्ता झाले. बराच वेळ ते पाण्याच्या बाहेर न आल्याने तातडीने महसूल विभागाच्या एनडीआरएफ टीमला पाचारण करण्यात आले. घटनास्थळी जळगाव जामोद पोलीस आणि एनडीआरएफ पथक नदीपात्रात सदरेपत्ता आंदोलकाचा शोध घेत असून वृत्तलेहेपर्यंत त्यांचा मृतदेह सापडला नव्हता. जमिनीचा मोबदला मिळण्यासाठी विनोद पवार यांनी स्वतःचे बलिदान दिल्याचे यावेळी समस्त परिसरात बोलल्या जात आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सचिन पाटील, जिल्हा प्रतिनिधी.
वरच्या प्रशासनाला तुमचं जर निवेदन द्यायला होतं, तुम्ही कार्यकारी अभियंत्याला दिलं होतं का?
दिलं होतं सर.
व्हिज्युअल दिलेलं होतं?
व्हिज्युअल दिलं होतं.
मग त्यांचं काम 15 ऑगस्टला या ठिकाणी बंदोबस्त लावण्याचं
कलेक्टर साहेबांनी काम आहे त्याचं.
वाल्यांना माहित नव्हतं का? पोलीस डिपार्टमेंटला माहित नव्हतं?
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.